दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस वडेल गावानजीक डाबली रस्त्यालगत शेतकरी रमण दगडू कुमावत यांच्या मुलीला अज्ञात इसमाकडून फूस लावून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला गेला. घडलेला प्रकार काय होता हे जाणून घेऊया रमण कुमावत व त्यांच्या परिवाराकडून.
मी रमण दगडू कुमावत वडेल, डाबली रस्ता, मारुती मंदिरा शेजारून. माझ्या इथं सकाळी साडेआठ वाजता एक मागणारा माणूस आला होता. त्याच्याकडे मोटरसायकल नवी होती आणि प्लस ते त्यांनी कोट घातलेला होता आणि गुलाबी फेटा होता त्याच्याकडे. त्याला सकाळी साडी देऊन परतवलं. पुन्हा तो साडे अकरा वाजायला आम्ही घरी नसताना, माझी मुलगी घरी असताना त्या मुलीला ओढतोड करत होता. तर ते कुत्र्यांच्या गजरामुळे तो प पळून गेला पोरीला टाकून.
तर तो साडी मागत होता. मी त्याला गहू दिले, शरभर गहू घालत होती. त्यांनी परत केले. तो म्हणे मला नववी साडी दे. मग मी त्याला जराशी धुणं करेल साडी द्यायला लागली. त्यांनी परत केली. नऊ वाजता आला आणि जरासा थांबला आणि आणखी गेला आणि आणखीन दहा आम्ही शेतात गेलो साडे अकराच्या टायमाला. मग त्या टायमाला तो आला, परत आला तर दोघी पोरी खेळत होत्या. तो इथं घरात दोघीच होत्या. मग तो पोरींला काय म्हणत होता, साडी द्या. पोरी नाही म्हणत होत्या. मग तो काय म्हणत होता पोरीला, म्हणे खाली उतर, वट्ट्याच्या खाली उतर. नाही उ- उतरायची पोरगी तर मग घाबरून गेल्या दोन्ही पोरी. मग मोठ्या पोरीला तो ओढत होता. लहानी पोर दोन तास रडत होती. मग आम्ही आलो तेव्हा पाहिलं आम्ही का बरं रडू राहिल्या, तर तो माणूस आम्हाला ओढायचे प्रयत्न करत होता.
माझे नाव आराध्या रमण कुमावत. मम्मी ते तिकडं शेतात गेलेले होते. एक माणूस आला, म्हणत होता, गुलाबी फेटावाला होता, म्हणे साडी दे. मी मी उतरत नव्हती, मी अशीच मी मी उतरली नाही ना तर मला वडायला लागला. कुत्र्यांनी कुत्र्यांचा गजर होता, कुत्र्यांनी चावायला केलं तर तो पळून गेला.
सदर इसमाचे उद्दिष्ट स्पष्ट नसले तरी पालकांनी मुलांची काळजी घ्यावी व अनुचित प्रकार घडू नये यासाठी सतर्क राहावे. Mahamanthan.